सुरुवातीला आता आपण जर ह्या 30 गायींमधून उलाढाल केली तर आपल्याला एक महिन्याला अंदाजे 60 ते 70 हजार रुपये भेटू शकतात. पण हाच व्यवसाय आपण मी स्वतः 100 कालवडींच्या टार्गेटने केलेला आहे. तर माझ्या जेव्हा 100 गाय होतील तेव्हा उलाढाल पण मोठी होईल, कारण एका कालवडीमागे मला साधारण 30 ते 40 हजार रुपये भेटतील आणि महिन्याला 2, 3, 4, 5 विकल्या तरी 1 ते 1.5 लाख रुपये मला भेटून जातील. आणि ते पैसे मी फक्त 2 ते 3 तास कष्ट करून तेवढे मिळतात आणि तेच कष्ट नोकरी करण्यासाठी आपल्याला 10 ते 12 तास करावे लागतात आणि हे आपण निश्चितच करू शकतो.
जय शिवराय मित्रांनो, मी यश काशीद आपलं आपल्या लाडक्या आणि आवडत्या ग्रेट सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी या गावामध्ये आलो आणि आपल्यासोबत जे तरुण आहेत यांचं नाव आहे दर्शन खंडागळे. तर गेले 3 वर्ष झाले ते हा फार्म चालवतात आणि ह्या फार्मची कॉन्सेप्ट खूप सुंदर आहे मित्रांनो. तर ते काय करतात, कालवडी आणतात, त्यांचं संगोपन करतात आणि ते विकतात आणि या संपूर्ण प्लांटपासून, या संपूर्ण फार्मपासून ते एक चांगलं उत्पन्न मिळवतात. तर त्यांचा हा प्रवास कसा आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु त्या अगोदर आपल्या चॅनल नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील ऑन करा. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार
सर, मला सर्वात प्रथम आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा.
मी दर्शन खंडागळे, मांजरवाडी नारायणगावमधून बोलतो आहे. मांजरवाडी शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये येते. तर इथे माझा कालवडींचा प्रोजेक्ट आहे.
तर मला सांगा, तुमची हा जो कालवडींचा प्रोजेक्ट आहे ही संकल्पना नेमकी काय आणि ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
तर गेल्या 3 वर्षापासून मी या व्यवसायात काम करत आहे. तर 3 वर्षापूर्वी आमच्या घरी 3 ते 4 गायी होत्या, तर त्यांचं दूध काढत होतं. पण मागच्या काही वर्षामध्ये दुधाला बाजारभाव नव्हते. एक 17 रुपयापासून तर 22 रुपयापर्यंत बाजारभाव होते. पण त्यावेळेच्या परिस्थितीमध्ये ते न परवडण्यासारखं होतं. त्यामुळे काहीतरी आपण नवीन संकल्पना काढावी म्हणून मी सुरुवातीला थोड्या कालवडी पाळायचा विचार केला आणि कालवडी पाळता पाळता मी आज ह्या पूर्ण 35 कालवडी तयार केलेल्या आहेत.
आता कसं आहे सर, आता तुम्ही आहेत एक तरुणच आहात तुम्ही, पण कधी कधी काय असं होतं का लोक बोलतात एखादा तरुण आहे तो शिक्षण नंतर आपलं गाईचा व्यवसाय निवडणं, एखादा शेतीशी निगडीत व्यवसाय निवडणं, तर कुठंतरी हे होतं का एवढं शिकून असं करतोय तो, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? त्यावर तुम्हाला लोकांनी असं काय बोलले होते का त्यावेळेस?
नाही, प्रत्येकाची आवड आणि निवड वेगवेगळी असते.
हां हां
आपल्याला जे काम आवडीचं असतं ते काम आपण नेहमी करायचं असतं.
हां हां.
नोकरीमध्ये मला जास्त रस वाटला नाही, त्यामुळं काहीतरी जीवनात काहीतरी करून दाखवायचं म्हणून मी हा व्यवसाय निवडला.
तर आता ह्या आपला जो संपूर्ण फार्म आहे यावर कोणत्या जातीच्या गायी आहेत आणि सध्या आपल्याकडे किती गायी आहेत?
आपल्या गोठ्यामध्ये सध्या 35 कालवडी आहेत, त्यातल्या काही जर्सी आहेत आणि काही HF गाय आहेत पूर्ण.
तर आम्हाला सांगा आता आपला हा जो फार्म आहे याची नक्की कॉन्सेप्ट काय, म्हणजे आपण इथं गाया कधी खरेदी करतो त्यांचं आणि ते विक्रीपर्यंत हा जो ही संपूर्ण कॉन्सेप्ट आहे ही एक समजून सांगा आम्हाला.
तर आपण छोट्या 2 महिन्याच्या कालवडींपासून तर आपण ज्या कालवडी गाभण अवस्थेत येणार आहे त्या अवस्थेतल्या आपण सर्व कालवडी विकत घेतो, त्यांचं संगोपन करतो आणि त्या जेव्हा प्रेग्नंट राहतील आणि 9व्या महिन्यामध्ये येतील तेव्हा आपण शेतकऱ्यांना विकून टाकतो त्या.
हां हां. विकून टाकतो.
हो.
तर मला सांगा आपण ह्या गाया कुठून खरेदी करतो? ज्यावेळेस 2 महिन्याची पिल्लं खरेदी करतोय ती कुठून आणतो आपण?
साधारण ह्या सर्व गायी आपण लोणीचा बाजार असेल आपला, आळेफाट्याचा बाजार असेल, जो गुरुवारी बुधवारी भरतो आणि इथे आजूबाजूला चांगले चांगले उत्कृष्ट प्रकारचे गोटे आहेत, त्यांच्याकडं चांगलं सिमेंट भरलेल्या ज्या कालवडी आहेत त्या कालवडी आपण खरेदी करतो आणि त्यांचं संगोपन करतो.
कसं आहे आता सर, प्रत्येक फार्म एखाद्या शेतकऱ्याला किंवा गाय खरेदी करायची म्हणलं तर त्याला चांगल्या क्वालिटीचं सिमन लागतंय, तर आपल्या फार्म कोणतं सिमन भरलं जातं सध्या?
बरोबर. आपल्या फार्मवर सगळं डेन्मार्कचं सिमेंट भरलं जातं.
हां हां.
डॉक्टर हे सगळं काम प्रॉपर करून जातात.
आणि कसं असतं, आपण पहिला कालवड जर घेतोय त्यामध्ये आपली एक कालवड किती लिटर दूध देऊ शकते?
साधारण एक कालवड आपली जशी क्वालिटीची असेल एक 20 लिटरपासून तर 30 लिटरपर्यंत मॅक्झिमम देऊ शकते.
हां हां. आणि भरलेलं आहेत.
एवढ्या क्वालिटीपर्यंत मी कालवडी भरलेल्या आहेत. हो.
आणि याचं संपूर्ण नियोजन आहे सर, एक सकाळ ते संध्याकाळचं वेळापत्रक कसं चालतं ते सांगा आम्हाला.
सकाळी साधारण एक आपण उठल्यानंतर 7 वाजता गोठा पूर्ण स्वच्छ करतो आणि केल्यानंतर त्यांना मका घास, नेपेर असेल या सगळ्याची कुट्टी करतो आणि त्यांना टाकतो. 8 वाजेपर्यंत आपलं सगळं झालं का उर्वरित पूर्ण काम आपण 4 नंतर पुन्हा हेच शेड्यूल आपण तयार करतो.
ठीक. तर सर काय होतं आता ज्यावेळेस आपण दुधासाठी गाय पाळतोय, गाय पालन करतोय, तर त्यामध्ये वर्क खूप असतं माणसाला, दूध काढणे, त्यांना खुराक टाकणे, कांडी टाकणे, खूप नियंत्रण ठेवावं लागतं.
हो.
त्या तुलनेत हा व्यवसाय कसा आहे?
त्या तुलनेत हा व्यवसाय बघायला गेलं तर आपण 25 कालवडी, 25 दुधाच्या गायी पाळण्यासाठी आपल्याला समजा जर 7 तास कष्ट करायची गरज असेल तर ह्या आपण 60 ते 70 गायी पाळण्यासाठी आपण हे 2 तासात करू शकतो. पण त्याला जर ऑटोमायझेशनची साथ असेल तर आपण ते निश्चितच 2 तासात पूर्ण काम करू शकतो आपण.
आता सर म्हणजे मी ही कॉन्सेप्ट म्हणजे आत्तापर्यंत पाहिली नव्हती, ही पहिल्यांदाच पाहतोय. आणि ज्या तुमच्या कालवडी आहे त्यांच्या क्वालिटी एवढी जबरदस्त मेंटेन ठेवली होती तुम्ही, ते कसं केलं?
त्यांना मेंटेन ठेवण्यासाठी आपण सर्वात जास्त त्यांना लसूण घास देतो आणि मिनरल मिक्सचर आणि जी कांडी आहे आपण बोलतो गोदरेजची बोईनं वगैरे किंवा हे येतं काल्प स्टार्टर येतं, काल्प ग्रोवर येतं, हे सगळं आपण त्यांना घालतो. त्यामुळे त्यांची तब्येत पूर्ण मेंटेन होते.
सर, ह्या ज्या आपल्या गायी आहेत यांना आपण सिमन भरवतो, त्यावेळेस सिमन कधी कधी रिपीट पण होतं आणि वेतानी पण काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, तर यांना काय होतंय का तसं आता?
नाही, आता हा आपण ओपन फार्म केल्यामुळं आणि मिनरल मिक्सचर कंटिन्यू असल्यामुळं आणि जो लसूण घास आहे आपण तो 2 टायमाला देतो, त्यामुळं जी गायांची ती पिशवी आहे तिचा विकास पूर्ण होतो आणि साधारणतः एक 10-15 गायांमध्ये एखादं दोन रिपीट होतात, पण मोस्ट ऑफ 10पैकी 9 गायी प्रेग्नंट राहतात.
प्रेग्नेंटच राहतात.
हो.
तर आता ह्या संपूर्ण फार्मचं आपलं स्ट्रक्चर कसं आहे सर आणि तो कशा पद्धतीने बांधलाय आपण, दावणी वगैरे कशा केल्यात?
संपूर्ण फार्म हा आपण ऑटोमॅटिक केलेला आहे सगळा. त्यांना इन फ्युचरमध्ये TMR मशीनने खाद्य घालण्यासाठी सिस्टीम केलेली आहे. त्यांना ऑटोमॅटिक पाण्याची सिस्टीम केलेली आहे. आपण बाऊल बसवलेले आहेत आणि सर्व गाई सेक्शन वाईज आपण ओपन सोडून दिलेले आहेत पूर्ण.
तर मला सांगा, आपण हा जो मधला स्पेस दिसतोय आपल्याला, हा स्पेस म्हणजे किती बाय कितीचा सोडलाय आपण हा सध्या?
हा आपण 12 फुटांचा स्पेस ठेवलेला आहे.
हां हां.
आपला ट्रॅक्टर आरामात जाण्यासाठी आणि आपल्याला ते TMR व्यवस्थित डिवाईड करण्यासाठी आपण तो 12 फुटच ठेवलेला आहे.
ज्यावेळेस सुरुवात केली होती त्यावेळेस एवढा मोठा फार्म बांधला की हळूहळू वाढवले?
हळूहळू सगळं मी स्टेप बाय स्टेप केलेलं आहे सगळं. जशी आपल्याला इन्कम येईल आणि आउटपुट दिसेल तसं मी स्टेप बाय स्टेप एक एक गोष्ट करत गेलेलो आहे.
इन्कम. तर मला सांगा, आपल्याला हा संपूर्ण फार्म उभा करण्यासाठी किती खर्च आला?
मला संपूर्ण फार्म उभा करण्यासाठी साधारण एक 7 लाख रुपये खर्च आलेला आहे आणि तो एक स्टेप बाय स्टेप करून मी आता ह्या उंचीवर आलेलो आहे.
आता तुम्ही एक उद्योजक आहात, तरुण उद्योजक आहात आणि जे बाकीचे तरुण आहेत आणि ज्या तरुणीसुद्धा आहेत, मुलीसुद्धा आहेत, त्यासुद्धा हा व्यवसाय करू शकतात, पण त्यांना जर सुरुवात करायचं म्हणलं तर त्यांनी कशा पद्धतीने सुरुवात करायला पाहिजे?
त्यांनी सुरुवात पहिलं प्रॉपर गायडन्स घेतलं पाहिजे आणि जर इच्छा असेल तर आपण त्याला आपले 100% देऊ शकतो. जर आपल्याला इच्छा नसेल तर आपण काय करू नाही शकत आणि इच्छा असेल तर आपल्याला एक एक गोष्टीचा मार्ग आपोआप मोकळा होत जातो. तर त्यांनी तसं करावं.
तर आता आपला जो फार्म आहे सर हा, तर आपल्याला यापासून गाय विकल्यानंतर उत्पन्न तर भेटतंच आहे, तर ते उत्पन्नाचं गणित कसं आहे नेमकं ते समजून सांगा आम्हाला.
हो. उत्पन्नाचं गणित आता म्हणायला गेलं तर एक कालवड आपल्याला शेवटपर्यंत 9व्या महिन्यात आणण्यापर्यंत आपल्याला साधारण 35-40 ते 45 हजार रुपये कालवडच्या कॅटेगरीनुसार आपल्याला खर्च येतो. तर ती कालवड दुधाला रेट जर आत्ता जर चांगले आहे तसेच भविष्यात दर राहिले तर आपली एक गाई 70,000पासून तर 1 लाख रुपयापर्यंत शेतकरी आरामात घेऊन जाऊ शकतो.
पर्यंत जाऊ शकतो.
तर उर्वरित जे काय 30-40 35-40 हजार रुपये काय आपला फायदा राहील आणि शेण राहील याचा आपल्याला त्या कालवडी मागे प्रॉफिट होईल.
सध्या आपला हा जो फार्म आहे त्यावर किती गाय भरवलेल्या आहेत आपण आता?
मी आता सध्या 20 कालवडी भरवलेल्या आहेत आणि एक ह्या डिसेंबरपासून माझ्या महिन्याला 2 ते 3 गाई विकायला आहेत.
आता तसं पाहायला गेलं तर सर, आता आपला हा दूध उत्पादक फार्म नाही आहे, आपण कालवडींची विक्री करतोय. मग आपल्याला जे उत्पन्न भेटणार आहे ते वर्षाच्या शेवटीच भेटणार आहे.
नाही, उत्पन्न तसं म्हणता येणार नाही वर्ष शेवटी. हा business करताना सुरुवातीला 1 ते 2 वर्ष आपल्याला उत्पन्न मिळणार नाही, कारण आपल्या कालवडी छोट्या कालवडी मोठ्या करतो. पण ज्यावेळेस आपली सायकल चालू होईल तेव्हा मंथली 1, 2, 2, 3, 4, 5 गाई अशा कंटिन्यू विकायला येतील.
कंटिन्यू विकायला.
हो, तर विकायला आल्यानंतर मग आपलं प्रॉफिट आपलं चालू होईल.
तर मला सांगा, आता आपला जो हा फार्म आहे सर, ह्याची वर्षाकाठीची उलाढाल कितीपर्यंत जाते?
सुरुवातीला आता आपण जर ह्या 30 गायींमधून उलाढाल केली तर आपल्याला एक महिन्याला अंदाजे 60 ते 70 हजार रुपये भेटू शकतात. पण हाच व्यवसाय आपण मी स्वतः 100 कालवडींच्या टार्गेटने केलेला आहे. तर माझ्या जेव्हा 100 गाय होतील तेव्हा उलाढाल पण मोठी होईल, कारण एका कालवडीमागे मला साधारण 30 ते 40 हजार रुपये भेटतील आणि महिन्याला 2, 3, 4, 5 विकल्या तरी 1 ते 1.5 लाख रुपये मला भेटून जातील. आणि ते पैसे मी फक्त 2 ते 3 तास कष्ट करून तेवढे मिळतात आणि तेच कष्ट नोकरी करण्यासाठी आपल्याला 10 ते 12 तास करावे लागतात आणि हे आपण निश्चितच करू शकतो.
तर आता आपला जो फार्म आहे ह्या गायांसाठी तुम्ही किती क्षेत्रावर चारा लागवड केली?
सध्या मी 5 एकरवर चारा लागवड केलेली आहे आणि एवढ्या गायींसाठी मला पुरतं सर्व चारा.
पुरतो सर्व.
हो,
तर मी ज्या व्हिडिओ बनवतोय मला कधी कधी खूप कमेंट येतात, आमच्याकडे जमीन नाही पण आम्हाला गायपालन हा व्यवसाय करायचा आहे किंवा कालवड पालन करायचं आहे, तर त्यांनी करू शकतात का ते?
100% करू शकतात, ते पण निश्चित परवडण्यासारखं आहे. कारण आपण 1 एकर समजा मका आपण 10,000ची मका खरेदी केली तर त्या मकेचं जवळपास 50 ते 60% खत भरतं आणि जर 10,000च्या मक्यामागे 5 ते 6 हजार रुपयांचं खत निघत असेल तर 4,000 रुपये आपण स्वतः घालत असाल तर ते निश्चित परवडू शकतं आपल्याला.
हां. तर आपली खतापासून म्हणजे किती टोल्या निघतात वर्षाकाठी आपल्याला?
माझ्या वर्षाकाठी आत्ता 50 टोला निघतात, त्यामधून माझा विकतचा चारा जरी घेतला तरी त्या चाऱ्यात संपूर्ण माझं भागून जातं.
तर मी पाहिलं खरंच तुमच्या गायांची क्वालिटी खूप चांगली आहे. तर चाऱ्यामध्ये कोणकोणता चारा सध्या उपलब्ध आहे आपल्याकडे?
सध्या माझ्याकडे 3 एकर नेपियर आहे, 1.5 एकर घास आहे आणि उर्वरित शेतामध्ये मका आहे आणि कमी पडली तर आपण ज्या बाकीचे शेतकरी आजूबाजूचे मका पिकवतात त्यांच्याकडून मका विकत घेतो.
हां. तर सर कसं आहे, आता ज्यावेळेस आपण गाय खरेदी करतो, आपल्या फार्मवर आणतो, तर आणल्यापासून तर विक्रीपर्यंत आपल्याला किती कालावधी जाऊ शकतो प्रॉपर?
प्रॉपर जर आपण 2 ते 3 महिन्यात जर माझ्यावर येणारी कालवड आणली तर ती साधारण 12, 13, 14 महिन्यात विक्रीस येऊ शकते. जर बारीक घेतली आपण, झालेलं वासरू घेतलं आणि दूध पाजलं तर त्याला 24 महिने जाऊ शकतात. आता ते प्रत्येक कालवडीच्या कॅटेगरीनुसार दिवस जाऊ शकतात त्याला.
आता ह्या गायांना तुम्ही खुराकामध्ये काय देताय सध्या?
खुराकामध्ये सध्या मिनरल मिक्सचर आणि गोदरेजचं काल्प ग्रोवर चालू आहे यांना.
पण कसं असतं आता सर, आपले ह्या जो कालवडींचा व्यवसाय आहे यात मला प्रॉपरली एका गायमागं विक्रीपर्यंत येतोवर किती खर्च येतो आणि तो कशा पद्धतीने येतो?
साधारण एक 10 ते 12 महिन्याची जर आपण कालवडी विकत घेतली तर ती आपण 20,000पर्यंत घेतो, 20 ते 25 हजारापर्यंत. तर तिला जेव्हा 6व्या महिन्यापासून आपण जेव्हा खुराक लावतो, शेंगदाणा पेंड असेल, कांडी असेल, मकाचा भुसा असेल, तर याला साधारण एक 7 ते 8 हजार रुपये खर्च येतो आपल्याला 2 किलो दिवसाला घातलं तर. तर तो खर्च 7,000 रुपये धरला तर 20 प्लस 7 27,000 झाले आणि 5,000 रुपये तिचा मेंटेनन्स राहतो. मेंटेनन्स म्हणजे डॉक्टर आला, हां डॉक्टर आणि इतर वगैरे खर्च असेल तो जातो.
डॉक्टरांचा खर्च.
तर असे मिळून एक 32,000 रुपये होतात. आणि आपण जसं विकत चारा घेतो आणि जे शेणातले जे पैसे राहतात ते धरून एक 6-7 हजार रुपये जातात. असं मिळून एक 40,000पर्यंत आपली कालवड तयार होते.
40,000 आपली टोटली कालवड तयार होते.
हो.
तर मला सांगा, ह्या फार्मवर जे गाय आहेत त्यांचं आजार व्यवस्थापन कसं पाहिलं जाते सध्या इथं?
आजार व्यवस्थापन आपल्या फार्मसाठी एक डॉक्टर आहेत, मनियार डॉक्टर, ते रोज व्हिजिट देतात आणि काय प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व करून टाकतात.
हां हां सॉल्व करून टाकते सर. तर खरंच तुमची ही जी कॉन्सेप्ट आहे ही खूप चांगली आहे, मला पण आवडली आहे. मी आत्तापर्यंत म्हणजे पहिल्यांदाच अशी कॉन्सेप्ट पाहिली आहे. तर जे तरुण आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल याच्याबद्दल?
तर हा जो व्यवसाय आहे कालवडी पाळण्याचा, हा बाकीच्या देशांमध्ये हा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावर केला जातो, जो आपल्या देशामध्ये जास्त राबवला जात नाही. आणि इवन आपण जर ह्या व्यवसायाची सुरुवात केली तर समोरचे जे युवक आहेत त्यांना काहीतरी मोटिवेशन भेटेल आणि ते पण अशाच पद्धतीने काहीतरी नाविन्यपूर्ण व्यवसाय करतील आणि युवकांना रोजगार पण भेटेल आणि आपण पण कुणाला तरी रोजगार देऊ शकतो, असं मला वाटलं, म्हणून मी ह्या व्यवसायाला सुरुवात केली.
आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या व्यवसायाची सुरुवात केली होती, म्हणजे कसं असतं सर, आता कोणता व्यवसाय करायचा म्हणलं तर त्याचा अनुभव खूप महत्त्वाचा आहे.
हो,
तर सुरुवातीला तुम्ही अनुभव कसा मिळवला होता यातला?
अनुभव तर माझ्याकडे 0% होता, पण जसजसं आपण काम करत जातो तसं तसं जशी वेळ असेल तसं आपल्याला अनुभव येत जातो. अनुभव विकत घेता येत नाही कधी, पैसे देऊन पण नाही घेता येत. आणि जसं आपण त्या क्षेत्रात काम करू तशी आपल्याला सकाळी झोपेतून उठल्यानंतर रोज एक अडचण दिसते, त्या अडचणींवर जेव्हा आपण मात करत पुढे येतो तेव्हा आपल्याला अनुभव येत जातो रोजचा.
तर खरंच मित्रांनो, सर आत्ता बोललेत, कोणत्याही व्यवसायात उतरल्याशिवाय अनुभव हा आपल्याला घेता येत नाही, आपल्याला त्या क्षेत्रात उतरावंच लागतंय. आणि सरांनी आपल्याला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आहे, त्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. राम राम.